श्री swamisamarth मित्रांनो, वरदलक्ष्मी व्रतकथा व महात्म्य पूजाविधी एकदा नक्की वाचा, अखंड लक्ष्मीची प्राप्ती होईल. श्रावणी शुक्रवारी जीवितीची पूजा व जरा जिवंतिका पूजन यासह वरदलक्ष्मीचे व्रत केले जाते. आज शुक्रवार 16 ऑगस्ट 2024 रोजी हे व्रत आचरावे. पूर्वी ज्यांनी हे व्रत केले असेल अशा व्यक्तींचे मार्गदर्शन घेतले तरी चालते. दक्षिण भारतातील तमिळनाडू, कर्नाटक, आंध्र प्रदेशातील गृहिणी वरदलक्ष्मीची पूजा मोठ्या भक्तिभावाने करतात. देशभराच्या विविध भागात हे व्रत विविध नावाने ओळखले जाते. महाराष्ट्रातही वरदलक्ष्मीची व्रत नावाने लक्ष्मी देवीची पूजा केली जाते. श्रावण महिन्यातील शुद्ध पक्षात येणाऱ्या शुक्रवारी म्हणजे आज वरदलक्ष्मीचे व्रत असून वरदलक्ष्मी व्रतकथा जाणून घेऊया. रत्नजडित सिंहासनावर सर्व लोकांचे नेहमी कल्याण करणारे श्री शंकर विराजमान झाले आहेत. हे पाहून सर्व लोकांवर अनुग्रह करण्याकरिता त्यांना माता पार्वती एक प्रश्न विचारते की हे भगवान शंकरा, आपण सर्व लोकांचे स्वामी आहात व प्राणीमात्रांच्या कल्याणार्थ रात्रंदिवस झटत आहात. आपण सर्वांमध्ये श्रेष्ठ असून आपल्या ठिकाणी पातकाचा लेशसुद्धा राहत नाही. तरी आपणाला मी पुण्यकारक अत्यंत गुप्त अशी गोष्ट विचारते, ती मला आपण कृपा करून सांगावी. तेव्हा भगवान शिव म्हणतात, कोणती गोष्ट? तेव्हा माता पार्वती म्हणते, गोष्ट ही की हे जगतप्रभो, एक वरदलक्ष्मी नावाचे व्रत मी ऐकले आहे. त्याचा विधी आणि महिमा काय आहे ते मला सविस्तर सांगावे. पार्वतीचा हा प्रश्न ऐकून भगवान शंकर म्हणतात, हे पार्वती, वरदलक्ष्मी व्रत हे सर्व व्रतांमध्ये उत्तम व्रत असून अत्यंत सौभाग्य देणारे असे आहे. ह्या व्रताचे आचरण केले असता तात्काळ सर्व प्रकारची संपत्ती प्राप्त होते. पुत्र पौत्रादी संततीची वृद्धी होते. हे व्रत केल्याने मनुष्याला कधीही धनाची कमतरता भासणार नाही. वरदलक्ष्मीच्या कृपेने त्याला अखंड लक्ष्मीची प्राप्ती होईल. त्याच्या घरी सुख समृद्धी नांदेल. हे पार्वती, ज्यावेळी श्रावणातील पौर्णिमेस शुक्रवार येतो त्या पौर्णिमेपासून स्त्रियांनी या महालक्ष्मीच्या पूजेला आरंभ करावा लागतो. हे ऐकून पार्वती पुन्हा विचारते, देवा, त्या व्रताचा विधी काय आहे? देवता कोण आहे? पूर्वी कोणी आणि कोणत्या प्रकारे या व्रताचे आचरण केले ती सर्व माहिती मला सांगा. तेव्हा भगवान शिव म्हणतात, हे पार्वती, अत्यंत पुण्यकारक वरदलक्ष्मी व्रताचा इतिहास मी तुला सांगतो. हे सुंदरी, तू ही त्या देवीच्या आराधनेत कोणत्या प्रकारे तत्पर होशील तेही कथन करतो.
तेव्हा भगवान शिव कथा सांगू लागतात. कौंडिन्य नावाचे एक नगर असून त्या नगरात ज्यांच्या सभोवताली सुवर्णाचा कोटा आहे आणि अग्निप्रमाणे तेजपुंज असे एक मंदिर होते. त्या मंदिरात चारुमती नावाची एक सर्व लोकात प्रख्यात अशी ब्राह्मण स्त्री राहत असे. ही ब्राह्मण स्त्री सतत पती भक्तीविषयी तत्पर, महापतिव्रता, सासू सासऱ्यावर अत्यंत प्रेम करणारी. तिची कांती चंद्राप्रमाणे असून तिचे भाषण फार मंजूळ होते. तिचे सदा सर्व काळ प्रसन्न चित्त व पवित्र आचरण पाहून प्रत्यक्ष लक्ष्मी तिच्या स्वप्नात आली आणि म्हणाली, हे चारुमती, इकडे ये. वरदलक्ष्मीच्या प्रसादाने तुझे कल्याण असो. तुला मी एक गोष्ट सांगते, ती ऐक. ज्यावेळी श्रावणाच्या पौर्णिमेला शुक्रवार येईल त्यावेळी तो दिवस व्यर्थ न घालवता दृढ अंतकरणाने वरदलक्ष्मी नावाच्या व्रतास तो आरंभ कर. चतुर्भुज अशी सोन्याची लक्ष्मीची प्रतिमा करावी. आपले घर स्वच्छ करावे. सगळीकडे तोरणे बांधावीत. तशाच विविध रंगाच्या रांगोळ्या काढाव्यात. त्या दिवशी पूजेकरता नवी भांडी घ्यावीत. पूजेची जागा पूर्व दिशेला किंवा ईशान्य दिशेला असावी. भूमीवर स्वस्तिक काढून त्यावर एक शेर गव्हाची रास घालावी व त्यावर नवा कलश ठेवून त्यात तांदूळ भरावेत आणि कलशाभोवती वस्त्रे गुंडाळावीत. त्या कलशावर अनेक प्रकारची फुले वाहावीत. त्यावर सोने वाहावे व अनेक प्रकारची पत्री वाहून त्यावर ठेवलेल्या पूर्ण पात्रावर वस्त्र पसरावे. हे सद्बुद्धी चारुमती, त्या पूर्ण पात्रावर सोन्याची चतुर्भुज लक्ष्मीची प्रतिमा समंत्रक स्थापन करावी व तिची पूजा करावी. पंचामृत स्नान घालावे. देवी सुक्ताने शुद्ध पाण्याचा महाअभिषेक करावा. वस्त्रादी उपचार अर्पावेत. देवीला अष्टगंध, चंदन, हळदी कुंकुम, सौभाग्यद्रव्ये, सुवासिक इत्यादी वस्तू अर्पण कराव्यात. विविध प्रकारची पत्रे अर्पण करावी. खालीलप्रमाणे पिंपळ, वड, बेल, आंबा, डाळिंबी, मोगरा, तुलसी, कन्हेर, केवडा, चाफा आदी 21 जातीची पाने प्रत्येकी 21 प्रमाणे वाहावीत.
मोगरा इत्यादी नाना प्रकारची सुवासिक फुले अर्पावीत. तसेच सुवासिक धूप दीप आदी करून इष्टकाम पूर्ण करणाऱ्या द्रव्यांनी महालक्ष्मीचे पूजन करावे. नंतर नैवेद्यकरता उत्तम प्रकारचा पायस, भोजनाचे भज्य, भोज्य, चोष्य, लेह्य आदी युक्त तसेच 21 अनारसे, वडे, घारगे वा मोदक इत्यादींचा नैवेद्य तयार करून देवीला समर्पण करावा. नैवेद्यास जो पदार्थ समर्पण केलेला असेल त्यातून 5 देवींच्या पुढे ठेवावेत आणि बाकी प्रसाद आपण घ्यावा. यथाशक्ती राजोपचार, नाना प्रकारचे षोडशोपचार देवीला सन्मानपूर्वक समर्पण करून शरण जावे आणि इष्टवर हेतूची देवी पाशी प्रार्थना करावी. शक्यनुसार नृत्य, गायन, वादन करावे. लक्ष्मीची गाणी म्हणून प्रार्थना करावी. हे प्रिय भाषिनी चारुमती, पूर्वी उमा, सरस्वती, सावित्री, इंद्रायणी इत्यादींनी हे समृद्धी देणारे व्रत यथासांग केले, त्यामुळे त्या मोठ्या अधिकारास पोहोचल्या आहेत. त्याचप्रमाणे तू माझे पूजन केले असता मी तुझे सर्व मनोरथ पूर्ण करील, पाहिजे तो वर देईल. याप्रमाणे वरदलक्ष्मीने चारुमतीस स्वप्नदृष्टांत दिला असता ती चारुमती म्हणाली, हे वरदलक्ष्मी परमेश्वरी, तू सर्व जनांची जननी आहेस. तू पुण्यमूर्ती इथे प्रगट झाली आहेस. मी तुला नमस्कार करते. हे शरणगताचे रक्षण करणाऱ्या, हे जगतपूज्ये, हे श्री विष्णूच्या वक्षस्थलावर निवास करणाऱ्या, जिला तू एकवर कृपादृष्टीने अवलोकन केलेस, ती तात्काळ सर्व संकटापासून मुक्त झालीच, यात शंका नाही. अशा प्रकारे चारुमतीने स्तुती केली. मी पूर्वीच्या सहस्रावधी जन्मात काहीतरी पुण्याचा संचय केला असेल, त्यामुळे असे की ज्यामुळे हरिवल्लभे आज मी तुझे चरणकमल पाहत आहे. याप्रमाणे चारुमतीने महालक्ष्मी देवीची गौरवपूर्ण स्तुती केली. जगदंबा वरदलक्ष्मी त्यावर हास्य करून अनंत वर देत झाली. असे स्वप्न पाहून चारुमती तात्काळ मोठ्या गडबडीने जागी झाली आणि आपल्या सर्व आप्तवर्गाला हे आनंददायक स्वप्न कथन केले. ते ऐकताच छान, फार उत्तम असे सर्व म्हणाले. नंतर वरदलक्ष्मीने सांगितल्याप्रमाणे हे व्रत करण्याचा त्या सर्वांनी संकल्प केला आणि श्रावणातील पौर्णिमा शुक्रवारी केव्हा येईल याची मार्गप्रतीक्षा करत बसली.
त्यांच्या सुदैवाने लवकरच श्रावणाची पौर्णिमा शुक्रवारी आली. मग त्या दिवशी चारुमतीसह तिच्या आप्तवर्गातील सर्व स्त्रिया प्रसन्न मुद्रेने स्वच्छ, सुंदर आणि विविध उंच वस्त्रे धारण करून तिने पूर्वी सांगितल्याप्रमाणे घर स्वच्छ सारवून, तोरणे बांधून, उत्तम रांगोळी काढून, गव्हाच्या राशीवर तांदळांनी भरलेला कलश स्थापन करून त्यावर सुवर्ण प्रतिमा मांडून यथाविधी वरलक्ष्मीची पूजा करून प्रार्थना करतात. हे कमलासने, हे हातात कमळ धारण करणारे, हे सर्व लोकपूजे, हे नारायण प्रिये, हे देवी, तू निरंतर आमच्यावर प्रीती करणारी अशी हो. पद्मासने या मंत्राने पूजेच्या उपचारातील पूजेच्या वस्तू अनुक्रमाने कलशात टाकून वरलक्ष्मीची पूजा करून त्यांनी उजव्या हातात वरसूत्र दिले. या वरलक्ष्मीच्या प्रसादाने चारुमती प्रसन्न अंतःकरण होऊन क्षुधितांना अन्नदान करणाऱ्या विषयी व आप्तकुटुंबीय वर्गांच्या पोषणाविषयी तत्पर झाली. नंतर ती त्या दिवसापासून नित्य मंगलवेश धारण करून देवीच्या सन्निध बसू लागली. याप्रमाणे वरदलक्ष्मीच्या ठिकाणी तिची भक्ती जडल्यामुळे तिला मोठ्या मोठ्याले मोत्यांचे हार व जवाहिरांचे अलंकार अंगावर धारण करण्यासारखे वैभव प्राप्त झाले. ते अत्यंत गर्भश्रीमंत झाली. दाग दागिने, अलंकार, घोडे, हत्ती, सेवक, सेविका सर्व वैभव तिला प्राप्त झाले. शेवटी तिचे वैभव इतके वाढले की तिला ज्या ज्या ठिकाणी जायचे असेल त्या त्या ठिकाणी तेथे तेथे ती सोबत हत्ती, घोडे, रथ यांनी युक्त अशा मोठ्या थाटाने जाऊ लागली. नंतर तिच्या ज्या निरनिराळ्या मैत्रिणी होत्या त्या म्हणाल्या, तुला एवढे वैभव कसे प्राप्त झाले असे विचारत असे. त्यावेळी चारुमती त्यांना मोठ्या प्रेमाने हे वरदलक्ष्मीचे व्रत सांगत असे. सूत सांगतात, यावरून हे व्रत खरोखर अत्यंत गुह्य आहे. याचे जो कोणी मानव आचरण करील तो आपले अंतःकरण कल्याण, तो आपले अत्यंत कल्याण झालेले पाहिल. चारुमती तर या व्रताने सर्व दुर्लभ मनोरथांना पूर्ण झाली. नंतर या वरलक्ष्मीच्या पूजेने ती सर्व लोकात पूज्य होऊन चिरकालपर्यंत मोठे वैभव पावली. आणि तिने ज्या ज्या मैत्रिणींकडून हे व्रत करविले त्याही आपल्याप्रमाणे श्रीमंत झाल्या असे तिने पाहिले. याकरिता हे पुण्यकारक व्रत सर्व स्त्रियांनी सविस्तरपूर्वक भक्तिपूर्वक करावे.
जे हे भक्तीने आचरण करतील त्यांना विपुल भोग व अखंड लक्ष्मीची प्राप्ती होईल. हे सर्व व्रतामध्ये श्रेष्ठ आणि पुण्यकारक शुभवरद लक्ष्मीचे व्रत जे नरनारी करतील ते आपल्या पायांनी स्वर्गास जातील. जो कोणी नित्य स्वस्थ अंत करणारे हे वरदलक्ष्मीचे चरित्र मुखावाटे गातील किंवा श्रवणाद्वारा ऐकतील त्यांच्या घरी वरदलक्ष्मीच्या प्रसादाने धनधान्याची समुद्री येईल. ही भविष्योत्तर पुराणांतर्गत वरदलक्ष्मीची कथा संपूर्ण झाली. अशा प्रकारे भगवान शिवाने माता पार्वतीला ही वरदलक्ष्मीची कथा सांगितली व भगवान शिव म्हणाले, हे व्रत ज्या स्त्रिया करतील त्यांना धनाची कधीही कमी भासणार नाही. त्यांच्या घरी अखंड लक्ष्मीचा वास राहील. लक्ष्मीची अनंत कृपा त्यांच्यावर राहील. त्यांच्या घरी सदैव सुख, समृद्धी व ऐश्वर राहील. त्यांना कधीही आर्थिक समस्यांचा सामना करावा लागणार नाही. श्री वरदलक्ष्मी कथा समाप्त. जय श्री महालक्ष्मी देवी, तुला कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.